माझं एक चॅलेंज आहे, ते मी कंप्लीट केलं. ह्या व्हिडिओमधूनच तुम्हाला बघायला भेटेल. मग मला एक फ्री ड्रेस भेटणार आहे त्या चॅलेंजबद्दल.
सोना.
किती खोटं बोलते. मारले आता मी.
का? ए सोना.
पिलूला खवळते.
मेरे को बता, कौन मारा आपको, बता. क्यों? मुझे बताओ बेटा, क्या क्या बोला मम्मी?
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, माझ्यावर आज खूप काही आहे. मला एका ताईनी का नाही चॅलेंज केलेलं आहे. मी चॅलेंज कंप्लीट करत आहे, पण योग्य आहे का नाही ती बघा. पिलू गं, दुसरी पॅन्ट पेना दे पिलू. आणि आता जवळ बापू येणार आहेत. माझं हे म्हणणं होतं, घरातली सर्व कामं आणि गाईचे पण आणि परत जावाई बापू येस तर हे डबं धुवून दे ठेवले स्वच्छ इथं टेबलावर. आणि जावाई बापू येस तर घरातली स्वयंपाक. आणि माझं मी चॅलेंज केलं होतं. मला त्या ताईनी काय चॅलेंज केलं होतं, रेडी तुझे खूप सारे इकडं तिकडं का नाही हे आहे, खूप छान शिवते मॅडम ब्लाऊज सूट म्हणून म्हणते, तो आप मेरा ये चॅलेंज स्वीकार करोगे? तर अशी मैत्रीण आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, तू जशी बोलशील तसं शिवून देते. म्हटली रेडीमेड सारखं शिवायचं आहे मला. तर हा म्हणजे पॅन्ट प्लाझो आणि हा टॉप शिवायचा आहे मला, धर आणि फोटो पाठव म्हणली मी, तर पाठवते. तर तुम्हाला मी ती म्हटलं तिला की मी सेम टू सेम सिवीन, तू काय करणार? तर मला म्हणले तुला एक ड्रेस घेऊन देते. चला ठीक आहे, मला ड्रेस भेटणार आहे. आणि मी चॅलेंजमध्ये उतार म्हणजे सक्सेस झाली का नाही हे नक्की बघा. आणि तिनं मला असं चॅलेंज केलं, माझं मी चॅलेंज असं केलं, घरातली कामं आणि गाईचे आणि सोनू पिलूचं, जावाई बापूंचं सर्व हे बघून, स्वयंपाकाचं बघून, हे जावाई बापू येस तवर मग मी हे ड्रेस कंप्लीट करायचो. हे माझं मला स्वतःला मी एक चॅलेंज कंप्लीट केलेलं आहे. शेवटचं शिलाई, शेवटची शिलाई, ठीक आहे. तर मी इथं पॉईंट अडीच वर ठेवत आहे. फटाफट. गायू क्या कर रही है? तर चला, मी कंप्लीट करू शकते का नाही. जावाई बापू याचे खूप जवळ टायमिंग आलेला आहे, खूप म्हणजे खूप. त्यासाठी मला फटाफट. आणि धागा, त्या धागा संपत आलाय बरं का, धागा संपत आलाय. तो धागा मला फक्त साथ द्यावी, थोडासा राहिलाय धागा, तर मला साथ फक्त धाग्याने द्यावी. आणि संपली माझी तर धागा हा माझा संपत आलेला आहे. चला, कंप्लीट मी करू शकते का नाही. जावई बापू याचे टायमिंग झालेलं आहे, तरी पण 5 मिनटं आहेत. कुठे गेला पाठ त्यो? मी सेम तिला सांगितलेलं आहे, तुला सेम टू सेम हे जो काय मी तुला सेम टू सेम ह्याच्यासारखी शिवून दे." हसत हसत तिनं चॅलेंज केलंय. तर मी असल्या चॅलेंजमध्ये का नाही खूप पुढं असते का नाही. मला लय आवडतं असं चॅलेंज कपड्याचं असलं ना. आपण काय आजचं नाही हे. तर मग ते सगळ्यांनी सांगितलं. थोडंसं इथे झालंय, एक मिनिट. तिला वाटलं असेल ना, तिनं हसत हसत सगळी अशी म्हणते ती तुम्ही पाहिलेलंच आहे मी टॉप वगैरे कशी बनवले. ती तर जम्मूमध्ये पण असं. तर म्हणायची, "मॅडम, हे कहाँ से लिया?" मैंने सिला है. तर म्हणा, "सच में यार, नहीं लग रहा." तिथं पण असेच व्हायचे, परत शिवून त्यांचे स्वतःचे न्यायचे, तेव्हा त्यांचं कन्फ्यूज दूर व्हायचे. तर आता पण असं चाललेलं आहे माझ्यासोबत. त्यासाठी ना आवाज येत असेल तुम्हाला जेवढंच ऐका. आता पण तसेच होत आहे, पण आता हे खूपच महत्त्वाचं माझ्यासाठी आहे. वाव, धाग्यानं पण साथ दिली आणि माझं झालं कम्प्लीट हे. आणि तुम्हाला दाखवते. लय मोठा झाला का व्हिडिओ का काय? तर झाला, माझं कम्प्लीट झालेलं आहे. हे बघा, हे आहे पॅन्ट प्लाझो. ठीक आहे. तर हे बघू शकता, पॅन्ट आहे, खूप चालते. तर ही कंप्लीट करू शकले मी. तुम्हाला बॅक करून पण दाखवते थोडासा ह्याच्यावर ठेवून. तर ही पॅन्ट तिची आता ह्याला बघून म्हटली, दुसरं मी आणून देणार आहे, पहिली ही कंप्लीट कर म्हटली. कंप्लीट कर आणि मग करते. ह्याच्यात मी जेब लावलेला आहे, ह्याच कपड्याचं राहिलेलं. हे हो का, जेब लावली. आणि कितीची म्हणली, 650चा का कितीचं मटेरियल घेतलं. मला पण आवडला हा मटेरियल. तर मी म्हणलं कलर किती होतं, हे कलर तर नाही आवडला. तर म्हणली एवढा एवढा चला. हे बघा, एक मिनिट, हे तर धागा राहिलाय. हडबडीमध्ये काय करणार. हे बघा, ह्यो असा, ह्यो असा आहे ना, ह्या असा रेडीमेडचा. ती ह्याच्यावर आलेलं आणि ती मला अशी म्हणलेली गोल आणि मध्ये व्ही. तर मी म्हटलं ठीक आहे, ठीक आहे, करून देते. तर ही मी बनवलेला आहे सेम रेडीमेडसारखं छोटासा गळा. आणि जावई बापू अजून आले नाहीत, तर राहिलेलं आहे. आता 2 मिनटं बघू कधी येतील का. तर वाटतोय का नाही रेडीमेडसारखा? तर चला, मी तुम्हाला दाखवते बॅक करून. बघू शकता तुम्ही, मी हे बघा, असं व्ही गळा केला आहे आणि छोटासा असा केला आहे. आणि हे बाजू मी इथं टाकलेत, कारण तिकडं आपलं बेड आहे, इथं पण लोंबकळतील म्हणून मी ह्या अशी बाजू ठेवलेली आहे. तर फिटिंग बघू शकता, इथून फिटिंग आणि हे सर्व. आणि लेंथ आहे तिची इथपर्यंत, टॉपची इथपर्यंत. म्हणून ह्यो पॅन्ट प्लाझो त्याचा. तर पॅन्ट प्लाझो कसा आहे, दिसत नाही व्यवस्थित ना.
तर पॅन्ट प्लाझो तिचा खूप छान आलेला आहे. कलर थोडा हे होतोय. आता हा कलरमध्ये कसा वाटतोय? तर हे असं आहे. बघितलं का? पॅन्ट प्लाझो असा झालेला आहे. तर आवडला का नाही नक्की सांगा. अजून हो का 2 मिनटं कमी आहेत. छो सहा 1 वाजून 6 या 7 मिनटाला जावई बापू येते. 7, 8 असं कधी 10पर्यंत जाते. तरी अजून 5 मिनटं माझ्यापाशी टायमिंग आहे. तर माझ्याकडून ड्रेस शिवून कंप्लीट झालेला आहे. असा शिवलेला आहे रेडीमेड म्हणून मला चान्स, म्हणजे आज मला चान्स आहे की एक ड्रेस मला येणार आहे. ठीक आहे. मी कंप्लीट केलं का नाही हे नक्की सांगा माझं चॅलेंज. मला चॅलेंज आलं की खूप बरं वाटतं बरं का. मशीनच आहे, जसं पळवल तसं. हेवी तिचं नावच आहे. तर चला, तिला फक्त चालवायला व्यवस्थित आलं पाहिजे. बघून व्यवस्थित करायचं काम, नाही तर ती पण एक लक्ष्मीच आहे ना. तर चला, मी आता केस कंगी वगैरे करते. जावई बापू नाही आले. गायू राजा का नाही तर जेवाय बसला या. बघा, नुसतं प्याज खात राजश्री सारखं. केसात बघा आ? चपाती, आलू की सब्जी. दीदी क्या खा रहे तो बताओ. चपाती, उनियन, ये सब बताओ क्या क्या है.
चपाती नहीं खाई.
हाँ, ये क्या है? पराठा.
चपाती.
अच्छा, ये प्याज को, हाँ.
आलू.
आलू. अब तुमने प्याज ठोस लिया. तर चला खाती. तर चला, तुमच्या आशीर्वादाने मी चॅलेंज कंप्लीट केलेला आहे. धन्यवाद. तुमचा चोर कुठे आहे? चोर, तुमचा चोर तिथं आहे.
सोना.
त्याला मारलंय आता मी.
कौन? ए सोना.
पिलूला खवळते.
मेरे को बताओ, कौन मारा आपको? बताओ. क्यों?
चाड्या.
और जो बेटा तुमने मारा. मुझे बताओ बेटा, क्या क्या बोला मम्मी?
कुत्ता बोला.
बघ, किती खोटं बोलते. घरात कोण शिवी गाळ करत नाही.
कुत्ता बोला.
मारो मम्मी को.
हमारो.
तुमने मारा?
हम्म.
दरवाजा पडदा लावा.
मारा मेरी दीदी को. और मुझे भी मारा.
अच्छा, पिलूला खवळते मी नुजी काढ ती चांगली जाऊन, तर मला काय म्हणती? मला मारायला चालू केलंय माग. म्हणून मी म्हटलं, ही कुठली घाणी सवय. खाणं खात खात पळत आली.
दीदी को भी मारा मैं, दीदी को, मुझे भी मारा.
काय खात होती विचारा की.
क्या खाया बेटा?
चपाती नहीं खाया.
नहीं खाया?
नहीं खाया.
चपाती इतने बड़े बड़े ओनियन खा रही है, इतने बड़े बड़े ऊ करके.
हाँ.
चला.
ड्रेस काढूया. नाही बघा, उतरते का? उतरते का?
चलो बेटा, निको किसका है?
मेरा है.
<laughs> उतरत नाही ती.